मी भंते शिवली अंगुलीमाल शाक्यपुत्र, नालंदा बुद्ध विहार नागेवाडी जालना, सर्व जनतेला आवाहन करतो की महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन क्रांती मोर्चाचं जालना जिल्ह्यामध्ये जालना जिल्ह्याच्या वतीने आणि जालना जिल्ह्यातील भिक्खू संघाच्या नेतृत्वामध्ये महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन क्रांती मोर्चाचं नियोजन आम्ही केलेलं आहे. 11 मार्च 2025 वार मंगळवार रोजी हा महाबोधी मुक्ती आंदोलनाचा मोर्चा ठीक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा मस्तगड येथून निघणार आहे. तरी आपण सर्व महाराष्ट्रातल्या जिल्ह्या जिल्ह्यातील आणि सर्व तालुक्यातील जनतेला मी आवाहन करतो की आपण अवश्य या मोर्चाला उपस्थित राहावं. आज जगाला युद्ध नाही तर बुद्ध पाहिजे, परंतु आज बुद्धासाठी जगाला युद्ध करावं लागत आहे, ही मात्र शोकांतिकेची गोष्ट आहे. असो तरी आपण हे युद्ध तात्विक आणि वैचारिक बौद्धिक युद्ध राहील याची आपण सर्वांनी नोंद घ्यावी आणि आपण सर्व उपासक उपासिकांनी हजारोंच्या आणि लाखोंच्या संख्येनं या मोर्चाला उपस्थित राहावं असं मी सर्वांना आवाहन करतो.